नमस्कार मैत्रिणीनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी सोनाली बोलत आहे. मी आज तुम्हाला काहीतरी दाखवा म्हणून व्हिडिओ करत आहे. मी ब्लाऊज डिझाईन, ड्रेस डिझाईन्स या चॅनलवरती टाकणार आहे. आणखी कुकिंगचं पण टाकणार आहे, पारंपरिक आपल्या recipes कुकिंगचं, आणि मी काय करते काय नाही डेली रुटीन पण माझं ह्या चॅनलवरती येत राहील, ते तुम्ही नक्की पहा आणि तुम्हा सर्वांचा सपोर्ट मला असू. आणि हे आता मला तुम्हाला ब्लाऊज दाखवावेसे वाटले. हे कटोरी ब्लाऊज आहे, याची फिनिशिंग वगैरे बघा किती सुंदर आहे. हे ब्लॅक कलरचं आहे, हे कटोरी आहे. आणि तुम्हाला असं prince cut, four tucks, blouse designs वेगवेगळे खूप सुंदर SKC fashion कट्ट्यावर तुम्हाला मिळून जातील. त्या चॅनलवर तुम्ही जा, सबस्क्राईब करा आणि पहा. ब्लाऊजचे डिझाईन खूप खूप मी सुंदर टाकलेले आहेत, ते तुम्हाला कसे वाटतात मी हे स्क्रीनवर तुम्हाला चॅनलचं देत आहे, ते तुम्ही पाहून त्या चॅनलवरती तुम्ही जाऊ शकता. हे बघा, हे दुसरा गोल्डन कलर आहे, थोडा कमी पीस होता म्हणून जोड टाकावा लागला होता मला. आणि हे बघा, हे पिंक कलरचं आहे, हे पण कटोरी ब्लाऊज आहे. याला बटणं लावायचे म्हणून मी आणखी काही केलं नाही, फक्त शिवलेलं आहे. ते तुम्हाला दाखवावं असं मला वाटलं. कटोरी ब्लाऊजची फिनिशिंग कशी राहते काय नाही, आणि हे तुम्हाला कसा वाटतो ते मला तेही सांगा. कटोरी ब्लाऊज कसा वाटतो ते तुम्हाला ते मला सांगा. आणि SK fashion या SKC fashion कट्ट्यावरती तुम्ही जाऊन वेगवेगळे ब्लाऊज डिझाईन्स, पैठणी ब्लाऊज वगैरे सर्व काही तुम्ही बघू शकता. आता ही साडी आहे ना, याचा एक डिझायनर ड्रेस बनवायचा आहे. हा तुम्हाला ड्रेस बघायचा असेल तर मला ते तुम्ही लवकर मला कमेंट करून सांगा. त्याचा फायनल लुक शिवून झाल्यावरती मी तुम्हाला टाकेन. आणि काही तुम्हाला डिझाईन्स मी असे दाखवते तुम्हाला, ते तुम्ही बघा आणि मला सांगा की हे डिझाईन्स तुम्हाला कसे वाटतात. ब्लाऊज डिझाईन काही कटोरीमध्ये आहेत, काही फोर टक्समध्ये आहेत, काही वन साईड आहे, काही फुग्याचे हात आहेत, हे असे वेगवेगळे आहेत. आता हे फोर टक्सचा ब्लाऊज आहे, ह्याच्यावरती मी कमळ काढलेलं आहे. हे कसं वाटतं ते तुम्ही मला सांगा. हे आहे पैठणी ब्लाऊजवरचं आहे, हे साडीवरचं. आणि हे बघा, हे गोल गळा काढलेला आहे मी आणि याला एक वेगळंच हे केलेलं आहे, सिंपल हात ठेवलेले आहेत, बुटनिक डिझाईन आहे हे. आणि हा बघा, हा पण खूप सुंदर काठाची साडी होती, त्याच्यावरचं आहे एक साईड चौकोनी गळ्यामध्ये मी केलेलं आहे. आणि याचे हात काय सिंपलच आहेत, पण ही डिझाईन कशी वाटते हेही मला तुम्ही मला सांगा. आणि याचं पूर्ण डिटेल स्टिचिंगचं कटिंग ह्या SKC fashion कट्ट्यावरती तुम्हाला मिळेल. याला हातावरती बॅक साईडला हे खूप सुंदर सिंपल आहे, पण एवढं सुंदर दिसतं घातल्यावरती खूप सुंदर दिसतं घालायला. आणि हे पैठणी ब्लाऊज आहे, हे त्याच्यावरची ही डिझाईन आहे. हे बघा, खूप सुंदर डिझाईन आहे, कटोरी ब्लाऊज आहे. आणि हे थोडक्यात तुम्हाला दाखवावं असं मला वाटलं म्हणून मी दाखवते. मी काय काय ह्या चॅनलवरती टाकणार आहे, ब्लाउजेस, ड्रेसेस, हे थोडक्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ पहा, पुढं काही आणखी खूप काही नवीन नवीन आहे, तुम्हाला शिकण्यासारखं मिळेल. पुढं तुम्ही पाहत राहा. ह्या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं तुम्हाला भेटेल. तुम्हाला एका व्हिडिओ थोडक्यात मी तुम्हाला दाखवायचं हे केलं आहे. खूप काही मी असं बनवत राहते, शिवत राहते, एका व्हिडिओमध्ये दाखवणं तर पॉसिबल नाही आहे. तुम्हाला जे बघायचं ते मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता, मी त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते. आणि ब्लाऊज, ड्रेस कटिंग, स्टिचिंगचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला जर पाहायचा असेल डिटेलमध्ये तर SKC फॅशनवर कट्ट्यावरती तुम्हाला जावे लागेल बघायला. आणि हे मी तुम्हाला स्क्रीनवरती देत आहे, हे चॅनल माझं आहे, याच्यावरती तुम्ही डिझाईन्स पाहायचे. हे पूर्ण डिटेलमध्ये कटिंग आणि स्टिचिंग मी दिलेलं आहे. आणि हे तुम्ही कसं वाटलं, कसे वाटले डिझाईन्स हे तुम्ही मला सांगा. हे बघा, हे ब्लाऊजवरती मी हातावरती फुलं काढा. आणि हे ड्रेस असा, हे पैठणी ब्लाऊज ड्रेस आहे. हे बघा, पैठणी साडीचा. आणखी मी याच्यावरती डिटेलमध्ये हे असे मी पिस्ते वगैरे गोळा करून असे गणपती वगैरे तयार केलेत, हे तुम्हाला मी याच्यावरती दाखवणार आहे. आणि हे मी कुर्त्यावरती गणपती तयार केलेला आहे, ते मी दाखवत आहे. आणि हे मी माझ्या नवऱ्याला बड्डेला मी कुर्ता शिवत होते, त्याच्यावरती मी हे हाताने हँडवर्क केलेलं आहे आणि याच्यावरती आहो हे मी काढलेलं आहे. हे कसं वाटतं हेही मला सांगा. हे थोडक्यात मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे बघा कुर्ता शिवलेला आहे, त्याच्यावरती मी हे आहो काढले, मी शिवलाय कटिंग करून पण कुर्ता. हे कसं वाटतं हेही मला सांगा. आणि हे मी मायक्रोवेव्हचे असे झुंबर बनवते, असे तोरण बनवते दाराला लावण्याचे, असे मिरड बनवते डिझाईन डिझाईनचे. हे सर्व मी उलनचं पण काही काम करते. हे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.